नमस्कार मंडळी, तर आज महानवमी आहे आणि बाराच्या नंतर घट उठायचे होते, तर म्हटलं थोडंसं निवांत स्वयंपाकाला लागावं. आणि इथे मी बघू शकते की पहिल्यांदा कुकर लावला डाळीचा आणि इकडे डाळ वगैरे शिजली होती. म्हटलं चला लगेच पुरणाला चटका वगैरे देऊन घेऊ. आणि चटका झाल्यानंतर मी बाहेरच चुलीवरतीच नैवेद्य ब आणि पुरणपोळी बनवून घेणार आहे. आणि ते बघू शकते की सगळं झालं होतं, म्हणजे भजी, पापड, आमटी, भात सगळं बनवून झालं होतं. आणि म्हटलं चला चुलीवरच नैवेद्य पुरणपोळी बनवून घेऊ. आणि ते आमच्या जाऊबाई आणि चुलत सासूबाई आल्या होत्या जोगवा मागायसाठी. आणि तर मी एकटीच पोळ्या ला लाटत होती, तर त्या म्हटल्या की दे इकडं, मी पण करून लाटून देते म्हणून. आणि ते बघू शकताय असंच आमच्या हसत खेळत पुरणपोळ्या झाल्या सगळ्या बनवून. आणि इथे मी कडकणी वगैरे कालच बनवून ठेवलं होतं, म्हटलं आज गडबड नको व्हायला. आणि आमच्या इकडं पद्धत थोडीशी वेगळीच आहे बरं का, म्हणजे देवाच्या समोर काय सॉरी घटाच्या समोर देव वगैरे पूजून घ्यायचे असतात.
पुढे पुसते ती का सकाळ
आणि तुमच्या इकडे कशी आहे घट उठवायची पद्धत ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इथं म्हटलं झालं होतं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून, म्हटलं तुम्ही ह्यांना म्हटलं तुम्हीच दाखवा देवाला नैवेद्य. आणि मग नंतर ना ह्यांनी आता नारळ वगैरे फोडून घेतील. आणि नारळ झाल्यानंतर नाही का पप्पा आणि ह्यांनी
चांग भलं येळकोट येळकोट उद उद येळकोट येळकोट चांग भलं.
माळी तोडा तिथली.
माळी तोडा.
आणि पहिलं नाही का छोटी छोटी मुलं असायची घट उठवायला आणि प्रत्येकाच्या घरी जायची ते घट उठवायला. आणि ते घट उठवायला आले की नाही त्यांना तो कडकणीचा जो प्र नैवेद्य बनवलेला असतोय की नाही तो द्यायचा द्यायची पहिले. आता काय तसं राहिलेलंच नाही, आता आपापल्याच घरी उठवतात घट. आणि ते बघू शकताय की आमच्या घरचा पण घट उठवून झाला. आणि आम्ही आलो होतो सांगोलला अंबाबाईच्या मंदिरात नैवेद्य दाखवायला. आणि ते बघू शकताय की बघूनच एवढी गर्दी, बापरे, मी म्हटलं रस्त्यावरच एवढी गर्दी आहे आणि मंदिरात तर किती गर्दी असेल असं नाही का. आणि ते बघू शकते खूप सारी गर्दी होती. म्हणजे आता आम्ही डायरेक्ट लाईनला उभं राहायलाच जाणार आहे. आणि इथे बघू शकता की लाईननं दर्शन आम्हाला आलं होतं. आणि म्हटलं संगीता ताईंना तुम्ही व्हा पुढं, घ्या पहिलं दर्शन, नंतर घेते मी. आणि इथे बघू शकता की म्हणजे प्रत्येक आतमध्ये देवीपर्यंत तर काही जाता येत नव्हतं बरं का, पण तिच्या पायथ्याशीच दर्शन घ्यायचं होतं, तर म्हटलं तिथे तरी घ्यावं. आणि इथे बघू शकता की मी पहिल्यांदा नाही का हळद कुंकू लावलं तिथे देवीच्या ताटाला. आणि म्हटलं नंतर पानाचा जो विडा आणला होता तो पण ठेवून घेतला, अगरबत्ती वगैरे ठेवली आणि नंतर नैवेद्य पुरणपोळीचा जो नैवेद्य होता तो पण ठेवून घेतला, कारण खूप सारी गर्दी होती आणि बायका ढकलत होत्या ना, म्हणजे नीट बरं का, त्यातून छान व्यवस्थित झालं दर्शन आमचं. आणि नंतर जो पिठाचा जो जोगवा आणला होता, मीठ आणि पीठ ते ते पण मी तिथं देवीच्या त्या ह्याच्यात वाहून घेतलं, म्हणजे टा भरली परडी तिची. आणि ते झालं सगळं देवदर्शन आणि नंतर बाहेर आलो आणि देवीच्या पालखीचं पण आम्ही इथं दर्शन घेतलं. आणि इथं बायका खूप साऱ्या गर्दी आणि काय ते ढकलतच होते जास्त. आणि दर्शन वगैरे झालं इथलं पण व्यवस्थित. आणि ते बाहेर आलो आणि ह्यांनी पण देवीला नमस्कार करून घेतला. म्हणजे खूप गर्दी होती ना आतमध्ये, मग बाहेरूनच ह्यांनी पाया पडले. म्हणजे आतमध्ये गेलतो आम्ही, आतमधून पण पडलो पाया, पण बाहेरून पण डबल अजून एकदा पडलो ना. आतमध्ये गर्दी असल्यामुळे काही कुठे हेच नाही, म्हणजे ढकलतच होते जास्त. आणि आणि इथे मी सात परड्या भरून घेणार आहे मीठ पीठ जे मी आणलं होतं आणि पोळीचा जो नैवेद्य होता त्यांनी. आणि इथे मी भरून घेणार आहे आणि नंतर जाणार आहे गोंधळ गल्ली. आणि ते मंदिरात आलं की नाही लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी जाग्या होतात बरं का. पूर्वी नाही का आम्ही देवाला यायसाठी मम्मीचं खूप सारं काम करायचो, पुरणपोळी चा म्हणजे सगळं हाताखाली द्यायचो नाही का मम्मीच्या पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि मग तसं पण मम्मी आम्हाला न्यायचीच बरं का, पण तरी पण आम्ही लई काम करायचो तिचं. आणि ते आमची मम्मी परत आजी चुलती काकू आमच्या सगळ्या नाही का आम्ही चालत असं जायचो मंदिरात आणि जाताना जेवण घेऊन जायचो, कारण त्यांचं नवरत्न असायचं आणि आम्हा सगळ्यांना भूक लागायची म्हणून ते आमच्यासाठी जेवण आणि त्यांचा पण उपवास सोडायसाठी नाही का जेवण बांधून घ्यायचे. आणि तसंही देवाच्या दारात उपवास सोडलेला चांगलाच असतो म्हणून घ्यायचे. आणि इथं लहानपणीची आठवत आठवण सांगत सांगत आम्ही गोंधळ गल्लीमध्ये पोचलोच होतो, लाईनला उभं राहिलो होतो. आणि इथे बघू शकता की छान मस्त डेकोरेशन केलं होतं. आणि बापरे, देवीचं जेव्हा म्हणजे देवीला बघितलं आणि सगळ्या अशा मनातूनच छान प्रसन्न वाटत होतं आणि किती छान आणि धावून आल्यासारखी दिसते की नाही. मला तर ना खरं सांगायचं म्हटलं तर मला इथंच थांबू वाटत होतं, म्हणजे घरीच जाऊ वाटत नव्हतं, इतकं छान आणि प्रसन्न वाटत. आणि इथे मी हळद कुंकू वगैरे लावून नंतर नैवेद्य ठेवणार आहे, दाखवणार आहे देवीला. आणि नंतर जे पीठ मीठ आणलं होतं तेही मी जोगवा तिथे देवीच्या परडीत घालून घेणार आहे. आणि आज परडी भरायची असते बरं का, जरी आज तुम्हाला झाली नाही तर पौर्णिमेला नक्की भरा. म्हणजे मंदिरात जरी जायचं झालं, म्हणजे तुम्हाला झालं नाही तरी आपल्या घरी येतात का नाही तिच्या भाजी भाकरीनं आणि पिठामिठानं नक्की परडी भरायची, ती आपल्याला चांगलं असतं. आणि इथे मी सुद्धा मिठानं पिठानं देवीची परडी भरून घेतली. आणि हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.